मी कसा पण वागेल, बोलू नको. नाही ना, हे नाही, असं वरती तोंड कर तुझा.
मी करणार.
एक मिनिट इकडं लक्ष दे, ए लक्ष दे, मी काय बोलतोय ते. तू मी देईल बुकी नाकावर पकडून.
नाकावर
हा, इकडं अशी हो. मी कसं पण वागू दे, माझी काय तू मालकीण नाही.
सरक. हा
मी तुझा कोण नाही, तू माझी कोण नाही.
हा,
मी तुला जर बोललो, मी जर तुला बोललो तू असं कर आणि तसं कर, तर मला बोलायचं.
तुम्हाला सवयच पडून गेली भांडण करायची.
मी तुला बोललो तर मला तू पण हेच वाक्य बोलू शकते की कोण आहे अधिकारांना बोलताय म्हणून, तेव्हा मला म्हणायचं.
मग
पण आता मी म्हणतोय की माझ्या मर्जीने मी कसा पण वागेन, मी येड्यासारखा वागेन, काय वागेन, मी खाईल नाही खाईल, पाणी पिईल, जगेल नाही जगेल, याच्यावरती तू मला बिलकुल बोलायचं नाही.
काय
तुझा कोणताच अधिकार नाही माझ्यावरती. हा, नाही म्हणजे नाही, मला बोलायचं नाही. मी काय का करणार,
माझं तोंड हाय बेकार बोलायला.
बेकार तुझं तोंड ते पहिल्यापासूनच माहित आहे. हा, तुला वळणच नाही, मला ते पहिल्यापासूनच माहित आहे.
मी बेकार हाय, मला माहिती नाही.
तुला ते मला पहिल्यापासून आहे.
आ कसं का मला
मला नवीन सांगायचं असेल तर नवीन बोल. हा, नवीन काय असेल तर नवीन बोल, ते जुनच बोलत बसू नको.
काय सांगू नवीन?
आणि तुला अजून पण सांगतोय, मी कसा वागेन, मी उपाशी राहील, मी जेवण नाही जेवण, तुम्हाला बिलकुल काय बोलायचं नाही.
जेवायचं नसेल तर जेवा, नाही जेवल्यावर मग
हा, रुसलोय फुगलोय, तू माझी कोण नाही तुझ्यावर रुसायला आणि फुगायला, त्यामुळं तू मला काय ज्ञान देऊ नको.
कामालाच का संग नेता कोण नाही तर
कामाला होय, आज बसू नको माझ्या गाडीवर, बसू नको.
वासाईटला.
कामाला येऊन पण उपयोग नाही तुमचा, आल्याला तुम्हालाच घालवायला लागतं, रिचार्ज आणि हे ते लागतंय तुम्हाला.
आलंय का एक महिन्याचं टाकलं नाही त्याचं रिचार्ज.
मुद्दाम पडती काय म्हणजे वाटावं लय अशक्त झाले हे काम करू करून, असं सगळ्यांना वाटावं.
तसं नाही, पायात पाय आलं माझ गाऊन काले आलं का.
हसून जिरवायण्याचा प्रयत्न करायचा नाही.
आ मला बोलू नका,
मी बोललेला प्रत्येक शब्द माझ्या लक्षात राहिलेला असतंय. हा, काय बोलायचं, बोलायचंच नाही, काय बोलायचंच नाही, काय अधिकारच नाही.
मी बोलली काय?
मी सरळ सरळ सांगून ठेवतोय. हा, राहायचंय नाही राहायचंय ते कामाचं, ते काय तुला जसं करू वाटतंय तसं करायचं. तुला येऊ वाटलं यायचं, नाही येऊ वाटलं घरी गप बसून राहायचं. तुला हा, तू का भांडणं काढती ते पण मला माहित आहे.
अरे बापरे,
तुला रक्षाबंधनला जायचंय म्हणून तू भांडणं काढती,
माझ्या तोंडात ना शब्द तरी आलाय ते
पण तू भांडणं काढती कशामुळे ते आलंय ना ओळखू आम्हाला.
उगाच येईल तोंडात ते बोलून टाकायचं काय पण मुनाला येईल तर.
मी ओळखतोय ना, पण
ओळखतोय.
मी ओळखतो.
मध्ये काय रक्षाबंधनचं आलं मध्ये
काय झालं तुला आता? काय मग जा की मम्मीकडे पळ, माझ्याकडे ये, काढ दे तिला, अगं पाठव तिला.
किती तरी खाऊन.
आता तू बोकांडी बस वरून माझ्या, बस असा बोकांडी येऊन
दवाखान्यात गेलो पण.
असं खेटून उभा राहायला लागलाय, जणू की मी असा हुटी फिटी आहे. गाडीला हुटी लावल्या आणि हुटी लावत बस.
असं जीव कसा अगोदर बस झोप मर जाऊन वाटच म्हणून.
काय झालं आता? खाल्लं का सगळं कुत्र्यानं? हा, खाल्लं काय?
खाल्लं.
अशा कशा तरी घेऊन रे तम.
तू निसती, तू नुसतं
घरातलं झाडायचं पण बाहेरचं काम पण बघायचं.
ए माझ्या तोंडात शिवाय त्या तू असं डोकं हलतंय, कंट्रोल करावं लागतंय मला.
मी काय हा हा.
तिथं नुसतं काही सकाळ धरणं नुसतं थेपून ठेवल्या, झालं काय तुझं काम? केलेलं व्यवस्थित ठेवता येत नाही तुला?
बोलायला तोंड मोप आहे.
कुत्र खाऊपर्यंत.
कुत्रा खाल्लाय का त्यातलं?
हा,
उगाच काय पण बोलत जाऊ नका, बसा गप. येईल तोंडाला तसं बोलून टाकायचं न उग मान.
नुसतं पाट उठून नुसतं हलती घरात, हलती नुसतं तू.
मी नसल्यावर तुमच्या घरात कुत्रा सुद्धा येणार नाही. ती मग ती आता येईल ती तरी कुत्र
त्यांना उघडं आहे ना, स्वयंपाक बनवलेला ठेवता येत नाही हिला व्यवस्थित नीट.
टांगे पण धुडकत रे शेवट.
तिथनं निघली की तुला दरवाजा लावता येत नाही का? आता आम्ही तर तिकडं जात नाही.
येईल तसं तोंडाला काय पण बोलून टाकलं.
लय कंट्रोल करावं लागतंय मला.
हा, मला पण करावं लागतंय कोण.
मला पण करावं लागतं.
उठ नाही, उठ.
कशी मारती पोरांना रपा रपा.
बाबा, मम्मी.
आ तू बिंडो काय का काय तू? लावली पोरांनी कडे. बस आता तशीच उभी राहा, राह तशीच उभी.
नाही.
माझं तर
एक काम चांगलं करत नाही, एक केलेला काम व्यवस्थित ठेवता येत नाही तुला.
मग करून टाकायचं तुम्ही काय होतंय, मरताव का? मला तरी मरण यावं मी.
मरत्यात तुझ्यासारखी, तुझ्यासारखी कुठं मरणार आहे?
पायावरची
आर्यन, दरवाजा उघड नाही तर मी दरवाजा एका लातात तोडून टाकील हा.
पायावरचं चिखल आहे ते अजून घासा फडशीवर, ज्या मस्त पैकी फडशीला तुम्ही.
आणि ते घालत गोळी
नुसतं हलायले 4 वाजल्यापासून हलती म्हणा, काम करती म्हणा, 5 पासनं केलेला एक व्यवस्थित ठेवता येत नाही. भाकऱ्या भाजी बनवलेल्या.
काय करू मा?
रड रड
उगाच असं असं.
रड रडून जिराव.
होय, तिला गोमाळ पाप लागावं.
हा लागणार आहे पाप तुझा, फेड होणार नाही. काशीला जावं लागेल पाप धुवायला आम्हाला. एकदा जाऊन डुबकी मारून येऊ काशीमध्ये आम्ही.
होणारच आहे तुमची तशी फजिती. बिगर होण्यास
तू चांगली राहशील ना, तू तरी राह चांगली, होऊ द्या आमची फजिती. तुझा अधिकारच नाही कोणता मला बोलायचा आता.
पर मला आणि बोलायचं.
तू दगड दे रे कानून, इथून फेकून मारला तू ऍडमिटच होशील माझ्या हातात. सरकारीमध्ये तुला दाखल करणार नाही, डायरेक्ट सोलापूर न्यावं लागेल. मग धाराशिव मधनं पाठवतील तिकडं माझ्या हातात, मग तुला सोलापूर डायरेक्ट.
मग तिथं जेवणाची कशी फजिती.
जेवणाची फजिती तिथं खायचंच पडलंय नुसतं तुला.
माझ्या पहिल्यांदा तर तुम्हाला गिळायला लागतं.
खाऊ बा आम्ही काहीतरी, तिथं पण आमचे आहेत पाहुणे, देतील आणून. सबस्क्राईबर माझा दोस्त आहे तिथला सोलापूरमधला, विकास दादा, त्याच्या घरी जाऊन खाऊन येईल मी.
पाणी सुद्धा भरायचं बा.
तो तिचं तोंड आहे का का आहे तुझं, तुझं नेमकं तोंड तुझं त्या मासाच आहे म्हणूनच राहिलंय जाग्यावर, फुटला असता.
आणू का दगड? का ठीक आहे तू?
तुम्ही बघाच कशी बडबड करते ती.
इथं.
ते बघ ते बघ, दे रे तो दगड दे माझ्याकडे आणि तिला बोलू दे, इथून फेकून मारतो तिला, नुसता बोलू दे तिला.
हे काय?
एकतर मला बरं वाटाना गेले. अरे तो झाडू आण रे, पळ किती झाडू मार.
ए मावशी.
मी बसलो तर तिनं तसंच ठेवून गेले. हिला काय होतंय नेमकं तेच बघू दे रे मला. थांब, कुठं आहे तू?